आज आपण बघतोय आपल्या जळगावमध्ये या राज्यस्तरीय कराटेच्या स्पर्धा संपन्न होत आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण राज्यातून 5 ते 6 जिल्ह्यातून या ठिकाणी युवक युवती आलेले आहे. आणि आज आपण बघतोय काळाची गरज झाली मुलामुलांसाठी सेल्फ डिफेन्स, स्वतःचं संरक्षण कसं करावं. त्या दरम्यान मुलांना आम्ही शालेय गटातून आणि ओपन गटातून या ठिकाणी राज्यस्तरीय कराटे स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आपल्या जळगावच्या खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्या हातून उद्घाटन झालं आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जळगाव शहराचे लाडके आमदार राजूमामा भोडे यांनी या ठिकाणी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दिली. परंतु पालकांना देखील खूप आनंद होत आहे आणि विशेष म्हणजे आपल्या शहरातील नव्हे तर राज्यभरातून आलेल्या मुलांनासुद्धा या जळगाव शहरामध्ये ज्या भव्यदिव्य कराटे स्पर्धा संपन्न होते त्या ठिकाणी कराटेची संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी, शहराची कार्यकारिणी आणि राज्याची कार्यकारिणी यासाठी हे प्रयत्न करत आहे त्या आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद.
आपलं नाव?
माझं नाव भूषण लाडोंजारी. माझ्याकडे जिल्हा महानगर किकबॉक्सिंगची जबाबदारी आहे. आम्ही गेल्या 27 जुलै आणि 28 जुलै या दरम्यान 2 दिवस राज्यस्तरीय स्पर्धा जळगावमध्ये घेतल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आपल्याकडे या जिल्हा कराटे असोसिएशनच्या वतीने राज्यस्तरीय स्पर्धा संपन्न.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.